रा- राज ठाकरे राज ठाकरे उद्धव ठाकरेंप्रमाणेच आता एकनाथ शिंदेंवर बोलायला लागले खरं तर काय?
स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दादा स्थानिक स्वराज्य एकच मिनिट.
ना दे देवेंद्रजी ना एकनाथजी या कोणावरही निगेटिव्ह बोलण्यातून काही हाताशी लागणार नाही. एकनाथजींनी कधी आयुष्यामध्ये म्हणजे मी आणि ते मिनिस्ट्री म्हणून बरोबर होतं चौदा एकोणीसला, माझ्याकडे पी डब्ल्यू डी होतं, त्यांच्याकडे M S R D C होतं. मग मी मराठा संघर्ष समितीचा अध्यक्ष, ते सदस्य. आयुष्यात ह्या लोकांना खोटं बोलणं माहीत नाही. म्हणजे मी आता आणखीन एखादं स्टेटमेंट केलं तर गडबड होईल, पण बाकीच्यांना खोटं बोलण्याची सवय आहे. ते खोटं बोल रेटून बोल म्हणून ते जगले आत्तापर्यंत. त्यांचं पॉलिटिकल लाईफ इथपर्यंत असंच आलं. प्रत्येक गोष्ट खोटं बोलायची, प्रत्येक गोष्ट धकवून न्यायची. आजचं उद्यावर टाका की असं आजचं देवेंद्रजी होतो हो म्हणतात, नाही तर नाही म्हणतात. एकनाथजी होतो हो म्हणतात, नाही तर नाही म्हणतात. आणि हो म्हटलं तर रात्री दोन दोन वाजता मला माहिती आहे की चौदा ते एकोणीसमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. मी प्रवासात होतो, मला फोन आला की दादा आज रात्री संपवायचं. मी दोनला पोहोचलो, पहाटे चारला प्रेस कॉन्फरन्स घेतली. पण ते झोपले नव्हते, सारखं विचारत होते काय काय झालं काय काय झालं. आणि मग एकमत झालं कर्जमाफीचं. ते म्हणाले आता चारला ते चारला प्रेस कॉन्फरन्स, पहाटे चारला मी प्रेस कॉन्फरन्स घेतली. तर कशाला देवेंद्रजींना बोलता?
अजित पवार
दादा, अनेक आमदार अनेक आमदार अनेक आमदार जरांगे जरांगे पाटलाला भेटतायत, मराठ्याच्या आमदारांची संख्या जास्त आहे. तर लक्ष्मण हाके म्हणतात की जे मराठ्याचे आमदार जरांगेंना भेटतील अशा आमदारांवरती ओबीसी म्हणून आम्ही बहिष्कार टाकू, बॅन टाकू, निवडणुकांमध्ये येणार.
हे बघा, हे दोन्ही चाललंय ना की जरांगेने म्हणायचं की जो मराठा येणार नाही तो मराठा नाही. अरे तुम्ही काय आमच्या जे आम्ही आहोत त्याच्यावर ऑब्जेक्शन घेताय का? मग इकडे काय म्हणायचं की जे जातील ओबीसीने म्हणायचं त्यांच्यावर आम्ही बहिष्कार टाकू. हे ह्या महाराष्ट्रामध्ये मी पंढरपूरला आलो आहे, हे सगळं एक एक गल्लीन गल्ली मठ आहेत. ही संतांची भूमी आहे हो बाबांनो, ही सावरकरांची भूमी आहे. सावरकरांवर तुम्हाला काय बोलायचं ते बोला, पण सावरकरांनी इतकी सामाजिक समता प्रस्थापित होण्यासाठी कोणीही काम केलं नाही. सावरकरांनी त्या काळामध्ये रत्नागिरी रत्नागिरीला की जिथे अशा प्रकारचं छुआछूत खूप मोठ्या प्रमाणात होते, तिथे पतित पावन मंदिर बांधलं, सामुदायिक जेवणं केली, सामुदायिक विवाह केले, आंतरजातीय विवाह केले. माहितीच नाही आपल्याला. मग सावरकरांना म्हणायचं की ते बुरसटलेले होते आणि कसले बुरसटलेले होते. त्यामुळे ही सावरकरांची, आंबेडकरांची, फुलेंची, कर्वेंची, कर्मवीर भाऊराव पाटलांची, सगळ्यात महत्त्वाचं शिवाजी महाराजांची भूमी आहे. त्या भूमीमध्ये तुम्ही समाजाची विण जी घट्ट विणली गेली होती ती अशी विस्कटू नका.
स्थानिक
अजित पवार अजित
अजित पवार का लांब चाललेत?
स्थानिक स्वराज्य
अजित
पवार अलीकडे
स्थानिक
पवार का?
अजित
अजित पवार
स्वराज्य संस्थे दादा
पवार अलीकडे.
कोर्टात जाऊ नका. अजित पवार.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आता निवडणूक आहेत आणि ज्यांना ज्यांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळाले ते ओबीसी मधून उभारण्याच्या तयारीत आहेत. कशा पद्धतीने या गोष्टीला फेस करणार?
मी तुम्ही आता फारच खोलात चालला आहात म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ॲडमिशन, नोकरी मिळत नाही. त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं. त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशनमध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच ह्या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहेत. जसं त्यांनी काल ॲडमिशनचं सहा महिने एक्सटेन्शन दिलं, तर सहा महिने एक्सटेन्शन देतील, पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एस सी बी सीमध्ये, पूर्वीच्या ई डब्ल्यू एसमध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली आहे धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली आहे.
होय.
आम्हा आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याच्या चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि सहा महिन्याने कॅन्सल होईल.
मुख्यमंत्री जातील भेटायला? मुख्यमंत्री जाणार भेटायला?
अजितदादांनी का अजितदादांनी काल शरद पवार साहेब मला खोलात जायला लावू नका असा इश
मुख्यमंत्री जाणार का भेटायला?
हां, कोण म्हणालं?
अजितदादा म्हणले. पवार साहेबांनी सांगितलं का घटनेत बदल करा. अजितदादा म्हणले मला जास्त खोलात जायला लावू नका.
देवेंजींमध्ये आणि अजितदादांमध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात, ते माणसं जपतात. अजितदादा म्हणजे फटकळ, ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये म्हणे बोलायला लावू नका, नाही तर सगळं काढेल इतिहास. त्यांच्याकडे इतिहास आहे ना, ते त्यांच्या घरातले त्यांना पुतणे आहेत त्यांचे. आणि त्या त्यावेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता. आता वितुष्ट निर्माण झालं. प्रत्येक गोष्ट अजितदादांना विचारून केली की नाही, दादांना सगळं माहिती आहे.
मुख्यमंत्री जातील भेटायला? मुख्यमंत्री भेटायला जातील?
मुख्यमंत्री कधीच अडिग नाही, पण घटनेने काही मर्यादा असतात की मुख्यमंत्र्यांनी उठून शिष्टमंडळाला भेटायला जायचं नसतं, शिष्टमंडळाने भेटायला यायचं असतं. पण ते इतके फ्लेक्झिबल इंग्लिशमध्ये म्हणतात ना, ए प्रश्न संपला नाही, चला दादा जाऊया, असं उठून जातील, पण काय सांगता येत नाही. पण त्यातून प्रश्न सुटला पाहिजे का अपमान करून घ्यायचा आहे.
झालं.
दादा एक.